नमस्कार मैत्रिणींनो, तर येत्या 7 व 8 सप्टेंबरला चंद्रग्रहण आहे आणि प्रत्येक वेळी आई होणाऱ्या महिलांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो, ग्रहणाच्या वेळी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे व खरंच याचा बाळावर परिणाम होतो का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रद्धा, परंपरा आणि आधुनिक विज्ञान या तिन्ही दृष्टिकोनातून गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या वेळी कोणती काळजी घ्यावी हे जाणून घेणार आहोत. चंद्रग्रहणाची सुरुवात ही 7 सप्टेंबर या दिवशी रात्री 9:58 होणार आहे आणि समाप्ती ही 8 सप्टेंबर 1:26, म्हणजे त्याच दिवशी रात्री 1:26 समाप्ती होणार आहे. आणि चंद्रग्रहणाचा एकूण वेळ हा 3 तास 28 मिनिटाचा असेल. तर आपल्या आई, आजी नेहमी सांगतात की चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवतीने बाहेर जाऊ नये, धारदार वस्तू जसे की सुई, सुरी, कात्री वापरू नयेत, ग्रहणाच्या वेळी अन्नपदार्थ झाकून ठेवावेत, शक्यतो झोपून राहावं किंवा शांत राहावं. तर या परंपरांचा उद्देश असा होता की गर्भवती महिला सावध राहावी आणि अनावश्यक ताणतणाव तिने टाळावा. तर विज्ञान काय सांगते? तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर चंद्रग्रहण हे फक्त खगोलशास्त्रीय घटना आहे, त्याचा थेट गर्भावर अपाय होतो असा पुरावा नाही. मात्र आईची मानसिक अवस्था खूप महत्त्वाची असते. जर आई घाबरलेली असेल, चिंतेत असेल तर त्याचा नकारात्मक परिणाम गर्भावर होऊ शकतो. म्हणून डॉक्टर सुचवतात की त्या काळात आईने स्वतःला शांत, रिलॅक्स आणि सुरक्षित ठेवणं हेच महत्त्वाचे आहे. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी कोणत्या गोष्टी कराव्यात? तर गर्भवती महिलांनी आरामदायी जागी विश्रांती घ्यावी. धार्मिक श्रद्धा असल्यास मंत्र, प्रार्थना किंवा ध्यानधारणा करावी. अन्नपदार्थसुद्धा झाकून ठेवावे. संस्कार परंपरेत यालाही महत्त्व आहे. पाणी पिण्यास हरकत नाही, पण तेही झाकलेले ठेवा. स्वतःला शांत ठेवण्यासाठी हलकी भजन, मंत्र किंवा रिलॅक्स म्युझिक ऐका. आता गर्भवतींनी कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे? तर धारदार वस्तू वापरणं टाळायला पाहिजे. ग्रहण बघण्यासाठी थेट आकाशाकडे बघू नका. जड घरकाम करू नका. ताण घेणे किंवा भीती बाळगणे सोडून द्या. ग्रहणाच्या काळात उघडं अन्न ठेवू नका. तर हे बघा मैत्रिणींनो, आईची मानसिक शांती, आनंद आणि सुरक्षितता हाच गर्भासाठी सर्वात मोठा संस्कार आहे. चंद्रग्रहणाचा अर्थ घाबरणं नाही, तर थोडी काळजी घेऊन तो काळ शांततेत घालवणं असा आहे. तर आनंदी राहा, निरोगी राहा, कारण तुमच्या आनंदातच तुमच्या बाळाचं जग दडलं आहे.